शतकानुशतके हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांचा दर्गा भारतातील एक सामाजिक ऐक्य निर्माण करण्याचे तसेच समाजातील जातीपातीतील भेदभाव कमी करत माणसाला मानव धर्माची शिकवण देण्याचे काम केले ते सुफी संतांनी. यामध्ये हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या कार्याची तुलना होऊ शकतच नाही. मी साहिल पिरजादे, झिरो न्यूजच्या विशेष भागामध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत. आज आपण माहिती घेणार आहोत हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांच्याबाबत. अजमेरच्या सुफी संत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्गा शरीफ किंवा ख्वाजा गरीब नवाज दर्गा म्हणून ओळखली जाते. भारतातील राजस्थान राज्यातील अजमेर शहरात ही दर्गा स्थित आहे. हा दर्गा भारतातील सर्वात पवित्र मुस्लिम तीर्थस्थळांपैकी एक मानला जातो आणि हिंदू तसेच मुस्लिम भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा दर्गा शतकानुशतके हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. लाखो लोक, मग ते कोणत्याही धर्माचे असोत, देश विदेशातून आपल्या इच्छेने येथे येतात आणि दर्ग्याच्या त्यांच्या आशीर्वादाला लाभ मानतात. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या दर्गावर त्यांच्या उर्साला पंतप्रधान कार्यालयातून दरवर्षी फुलांची चादर चढवली जाते. केंद्रात सरकार कोणत्याही पक्षाचे का असेना, मात्र सध्याच्या राजकीय वातावरणात या पवित्र स्थळाला वादग्रस्त संघर्षाचा बळी देण्याचा प्रयत्न सुरू आहे. दर्ग्याचा इतिहास, स्थापन आणि महत्त्व आपण जाणून घेऊया. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा जन्म इराणमधील सिस्तान प्रांतात झाला आणि त्यांनी आपल्या आयुष्याचा मोठा भाग गरीब आणि गरजवंत लोकांना मदत करण्यात घालवला. त्यांनी चिश्ती सिलसिल्याचा प्रचार केला, ज्यामुळे भारतात सूफी विचारांचा विस्तार झाला. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या शिकवणीने भारतात सूफी परंपरेचा प्रसार केला आणि लाखो लोकांना प्रेम, दया आणि सेवा यांचे धडे दिले. त्यांच्या शिकवणीला इन्सानियत की तालीम, मानवतेचे शिक्षण असे संबोधले जाते. त्यांच्या विचारांमध्ये सर्वधर्मीय आणि सर्व समाजातील लोकांसाठी समानतेचा संदेश होता. प्रत्येक व्यक्तीने इतरांवर प्रेम करावे आणि दयाळूपणाने वागावे. ते म्हणत, जर तुम्हाला अल्लाह देवाचा साक्षात्कार हवा असेल तर सर्वप्रथम गरीब आणि गरजू लोकांची सेवा करा. समाजातील कोणताही भेदभाव असो, जात, धर्म, वर्ग किंवा वंश, सर्व लोक एकच देवाचे निर्माण आहे. यातून समानतेची शिक्षण शिकवण देत मानवजातीची सेवा हीच खरी उपासना आहे.
त्यांनी गरिबांसाठी, भुकलेल्यांसाठी आणि आश्रयवंचितांसाठी स्वतःला समर्पित केले. अजमेर शरीफ दर्गाचा लंगर हा सेवा, श्रद्धा आणि दानशीलतेचा प्रतीक आहे. अजमेरच्या ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्ग्याच्या लंगरमध्ये हजारो लोक दररोज मोफत अन्न ग्रहण करतात. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांची शिकवण म्हणजे दान आणि गरजूंसाठी सेवा करणे. या तत्वावर आधारित दर्गातील लंगर गरजूंना मोफत अन्न पुरवते. येथे कोणताही भेदभाव न करता सर्व धर्म, जात किंवा वर्गातील लोकांना अन्न दिले जाते. दर्गातील लंगर प्रथा ही समानतेचे जिवंत उदाहरण आहे, जिथे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र बसून जेवण करतात. यातून सर्व धर्म समभावाचा प्रचार करून त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याला प्रोत्साहन दिले. ते युद्ध, हिंसा किंवा वैमनस्याच्या विरोधात आणि शांततेत राहण्याचा सल्ला देत. त्यांनी लोकांना अहंकाराचा त्याग करून विनम्र होण्याचे महत्त्व पटवून दिले. साधेपण आणि नम्रता यांच्याशिवाय आत्म्याचे शुद्धीकरण होऊ शकत नाही असे म्हणत दान आणि गरजूंना मदत करण्याचा विचार त्यांनी आपल्या अनुयायांमध्ये रुजवला. त्यांचे जीवन गरीब नवाज, गरिबांचे आश्रयस्थान म्हणून ओळखले जाते. धर्म म्हणजे केवळ पूजा अर्चा नाही, तर आपल्या कृतींमधून प्रेम, करुणा आणि मानवतेचा प्रचार करणे आहे. ते म्हणत, एक सच्चा भक्त तोच आहे जो दुसऱ्यांना त्रास न देता त्यांच्या सुखासाठी झटतो. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या शिकवणीमुळे हिंदू आणि मुस्लिम लोकांमध्ये धार्मिक सहिष्णुता वाढली. सूफी चिश्ती परंपरेच्या माध्यमातून त्यांचे विचार भारतभर पसरले. अजमेर शरीफ दर्गा ही आजही त्यांच्या शिकवणीचे केंद्र आहे, जिथे लोक जात धर्म विसरून एकत्र प्रार्थना करतात. मुघल सम्राटांनी दर्ग्याच्या बांधकामात महत्त्वाची भूमिका बजावली. सम्राट अकबर हा दरवर्षी अजमेर दर्ग्याला भेट देत असे, विशेषतः आपले वंश पुढे चालू राहावे म्हणून प्रार्थना करण्यासाठी. जहांगीर आणि शहाजहान यांनीही दर्ग्याच्या विस्तारासाठी मदत केली. दरवर्षी रज्जब इस्लामिक महिना महिन्यात ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या उर्साची आठवण साजरी केली जाते. या काळात लाखो भाविक देशविदेशातून येतात. उर्स दरम्यान कव्वाली, गायन, प्रार्थना आणि धार्मिक विधींचे आयोजन केले जाते. दर्ग्याचे सांस्कृतिक महत्त्व. अजमेरचा दर्गा केवळ मुस्लिमांसाठीच नव्हे तर सर्व धर्मीयांसाठी एकतेचे प्रतीक आहे. हिंदू आणि मुस्लिम राजे, सामान्य जनता तसेच आधुनिक काळातील लोक इथे येऊन श्रद्धा व्यक्त करतात. दर्गा आजही श्रद्धा, दानशीलता आणि शांततेचे प्रतीक मानले जाते. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या शिकवणींनी प्रेम, शांतता आणि मानवतेचा मार्ग दाखवला. त्यांच्या विचारांमध्ये दया, दान आणि समानता हे मूलमंत्र होते, जे आजच्या काळातही मानवजातीसाठी प्रेरणादायक आहे.
झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
Zero News, it's news impact.